या लढाईच्या मैदानामध्ये उतरलं पाहिजे. आणि म्हणून मोहिते पाटील कुटुंब असेल, आम्ही असो, आम्ही तडजोड केली मित्रांनो. आणि या जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण निश्चितपणानं तयार झालं. आमच्याही कार्यकर्त्यांना वाटत होतं की पवार साहेबांना तुम्ही साथ दिली पाहिजे. आज पवार साहेब ज्याही पद्धतीनं एखाद्या योद्ध्यासारखं लढताय आणि तुम्ही दोघांनी मागं पुढं सरून किंवा तुमचं भविष्य पवार साहेबांच्या वरती सोडून तुम्ही हा माढ्याचा तिढा सोडवला पाहिजे. आणि मी म्हणून मित्रांनो आम्ही एक झालो. आमच्या तालुक्यातला किंवा या माढ्याची निवडणूक आम्ही एक हाती नेलेली आहे. प्रणितीताईंची काळजी वाटत होती. परवा राहुल गांधींची सभा होती आणि तुम्ही पाहिला असेल, राहुल गांधींच्या अगोदर फक्त माझंच भाषण ठेवलं होतं. ती एक संधी होती आणि निश्चितपणानं त्या संधीचं मी सोनं केलं. प्रणितीताई सभा संपल्यानंतर मला गाडीजवळ जायला अडीच तास लागले. पाच हजार लोकांनी सेल्फी काढली आणि निश्चितपणानं तुम्ही एक महिला असून सुद्धा लढावा. solapur ला मी उमेदवारी मागितलेली होती मित्रांनो. धनगर समाजाचा गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये खासदार झाला नाही, ही आमच्या समाजाची खंत आहे. हा समाज दुबळा आहे, या समाजामध्ये नेते नाहीत, या समाजाची संख्या अफाट आहे, परंतु पंच्याहत्तर वर्षामध्ये एखादा तरी खासदार गेला पाहिजे ही समाजातल्या मनामनामध्ये भावना होती. आणि म्हणून मित्रांनो solapur मध्ये मी तिकीट माग मागितलेलं होतं, पण माझी त्या ठिकाणी फसवणूक केली गेली आणि या फसवणुकीची किंमत चुकवणारच म्हणून मी या रण मैदानामध्ये उतरलेलो आहे.
मित्रांनो, अनेक संकटाचा सामना करत मी इथपर्यंत आलेलो आहे. अनेक आमिषा, अनेक ऑफर तुम्ही पाहिलेले आहेत. आजच या ठिकाणी तुम्ही पाहिला असेल हा शेतकऱ्यांचा राजवाडा vitthal सहकारी साखर कारखाना, कशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. मागच्या दोन दिवसामध्ये तुम्ही जर थांबला नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू. ही राजकारणाची पद्धत मी माझ्या आयुष्यामध्ये कधी पाहिली नव्हती. पण मला या सरकारला एक सांगायचं आहे, ज्याही दिवशी तुम्ही उत्तमराव जानकराला अटकल त्या दिवशी या राज्यातला दोन कोटी धनगर त्या जेलला वेढा दिल्याशिवाय राहणार नाही. ही हे सुद्धा धनगराच्या अंगामध्ये होळकरांचं रक्त आहे. आम्ही सुद्धा लढाऊ आहोत. तुम्ही अशा पद्धतीनं मुस्कटदाबी करत असाल तर निश्चितपणानं धनगर समाज सुद्धा खपवून घेणार नाही. मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी बरीच मंडळी बोलणार आहेत, परंतु मला साहेब तुम्हाला सांगायचं आहे की या राज्यातला शेतकरी हवालदिल झालेला आहे, दीनदलित नागावला गेलेला आहे, आरक्षणाच्या लढाया जिरवण्यात आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं संपूर्ण maharashtra बेचिराग या ठिकाणी केलेला आहे. म्हणून साहेब तुमच्यावरती एक शेर म्हणून मी या ठिकाणी माझं भाषण संपवणार आहे. जल गया है सब कुछ, अब बचा ही क्या है, अगर पवार साहब है तो जला भी क्या है, जरा भी क्या है. धन्यवाद मित्रांनो, थांबतो.
धन्यवाद जानकर साहेब. यानंतर सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख साहेब यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत या प्रचार सभेच्या निमित्तानं दोन मिनिटांमध्ये व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. आज solapur आणि madha लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज या सभेला उपस्थित असलेले देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले होळकर साहेब, रघुनाथ बाबा नाईक निंबाळकर साहेब, अभिजित आबा, दोन्ही उमेदवार धैर्यशील भैया आणि प्रणितीताई, मंचावर महाविकास आघाडीचे congress, राष्ट्रवादी congress, शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष तसेच इतर मित्र घटक पक्ष सर्वांचेच मंचावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले या पंढरपूर तालुक्यातील आणि solapur लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्वच ज्येष्ठ मंडळी, सर्व पक्षातील नेते मंडळी, माता भगिनी आणि मित्रवर्ग, या लोकसभेची निवडणूक पाहताना तुम्हा सर्वांना आव्हान आहे की एक विचाराची लढाई म्हणून आपण या सर्वांकडे पाहिलं गेलं पाहिजे. पुरोगामी विचार, जो विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडला, जो होळकरांनी पुढे नेला, त्याचबरोबर शाहू फुलेंनी तो जोपासला, आंबेडकरांनी तो पुढे नेण्याचं काम केलं, तिथून तोच इतिहास यशवंतराव चव्हाण साहेब असतील आणि त्यांचे शिष्य पवार साहेब असतील, त्याचबरोबर सोलापूरमध्ये सुशील कुमार शिंदे साहेब असतील, पंत साहेब असतील, मोहिते पाटील साहेब असतील आणि सांगोल्यामध्ये आम्ही शेतकरी कामगार पक्ष म्हणून आबासाहेबांची पन्नास वर्ष हाच पुरोगामी विचार तेवत ठेवायचं काम आपण केलेलं आहे. हा पुरोगामी विचार समोरच्या सत्ताधाऱ्यांना कळणार नाही. पुरोगामी विचार म्हणजे सर्व समानतेचा विचार, जो जाती धर्माला मानत नाही, जो पुरुष स्त्रीला मानत नाही, जो भांडवलदार नोकरदारमध्ये फरक करत नाही, जो शेतकरी कामगारामध्ये फरक करत नाही, हा पुरोगामी विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. आता वेळ कमी आहे, भाषण करायला खूप मोठं करता येईल, पण तुम्हाला आव्हान करतो, काही गोष्टी आहेत ज्या दोन हजार चौदा साठी बऱ्याच लोकांचा, इथे असलेल्या लोकांचा पाय घसरला. एकोणीसला तीच चूक केली. चौदा साली सांगितलं की congress च्या सरकारने किंवा त्या काळच्या आघाडीनं एक काळा पैसा उभा केलाय, स्विस बँकेमध्ये खूप मोठा पैसा आहे आणि तो प्रत्येक जर तो काढून आणला तर प्रत्येकाच्या पंध-, खात्यामध्ये पंधरा लाख रक्कम एवढी जमा होईल. या पद्धतीचं एक भुरळ आपल्या सर्वांना घातला. आत्ताची तरुण मंडळी जाणत असेल, दहा वर्षा पाठीमागं तीही तरुण मंडळी त्यांच्या पाठीमागं आता काहीतरी नवीन होणार आहे या भावनेनं त्यांच्या पाठीमागे गेली आणि सत्यात पाच वर्षामध्ये तसं काही झालंच नाही. स्विस बँकही काय नाही माहिती आणि कुणाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये नाही आले. आणि त्यानंतर त्यांनी परत एक बॉम्ब टाकला की प्रत्येक हे काळा पैसा हे भारतातच आहे म्हणून त्यांनी करन्सी एक्सचेंजचा प्रकार करून पाहिला, त्यामध्येही सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाला. अशा पद्धतीने एक भुरळ घालून प्रत्येक वेळेस इलेक्शनच्या समोर काहीतरी मतदाराला सांगायचं आणि सातत्याने भुरळ घालून मतदान घ्यायचं आणि सत्तेत यायचं काम करत आहे. पण दहा वर्ष झाले आपण एवढे मागं पडलेलो आहे. ज्या पद्धतीने राजकारण चाललेलं आहे, ज्या थरावर राजकारण चाललेलं आहे, ते सर्व आपण आता टीव्हीवर पाहतोय. कोणत्या पद्धतीनं maharashtra त आणि या देशामध्ये राजकारण चाललेलं आहे. त्याचबरोबर हा झाला एक त्यांच्या पॉलिसीचा भाग, जे सातत्याने चुका करत चाललेले आहेत. कारण काय, ज्याला ज्ञानच नाही कोणत्या गोष्टीचं, जे म्हणतायत की आता थोर मोठ्यांवर कधी टीका करू नये, पण ज्याचं शिक्षणामध्ये कोणतं अर्थकारणामध्ये काही सहभागच नाही, अशा पद्धतीचं जर राजकारणाच्या प्रमुख केंद्रस्थानी बसवलं तर अशी गत आपल्या राज्याची होणार आहे. एकेकाळी मनमोहन सिंग होते त्यावेळेस अर्थकारण एवढं चांगलं होतं की लोक विचारायची की आपल्या रुपयाची किंमत एवढी कमी का, ती मुद्दामूनच आपण एक रुपयाची किंमत कमी ठेवली, कारण का आपला उद्योगधंदा जो करणारा माणूस आहे, आपले जे प्रोडक्ट आहेत ते निर्यात झाले पाहिजे, त्यांचे जे येणार आहे त्याच्यावर अधिकचा टॅक्स बसला पाहिजे, त्यामुळे तिकडून येणारे प्रोडक्ट हे आपले आपल्या इथं कमी लोक विकत घेतील, आपले प्रोडक्ट हे बाहेरच्या देशामध्ये जास्ती जातील आणि आपल्या देशात पैसा जास्ती खेळत राहील. ही एक दूरदृष्टी असणारा नेता त्या काळी असायचा, पण आता ती परिस्थिती नाहीये. त्याचबरोबर हा झाला अर्थकारणाचा भाग. आपला शेतकरी कशामध्ये जातो हेही आपल्याला माहिती आहे. ज्या पद्धतीने शेतीचा भाग आहे की आपल्या ज्या शेतीमध्ये जे उत्पन्न येते त्याला भाव नाही, निर्यात बंद करायची, इथं साठ साठवण वाढवायची आणि त्या शेतीमधून उत्पन्न झालेल्या मालाला हा भाव कमी होणार आणि जे शेतकऱ्याच्या खिशामध्ये चार रुपये जायचे ते त्यांनी शेतकऱ्याच्या खिशामध्ये चार रुपये न जाता ते भांडवलदारामध्ये कसे जाता येईल या पद्धतीनं राजकारण केलेलं आहे. ह्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी जमत नाही. ज्या काळी पवार साहेब कृषी मंत्री होते, केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळात होते, हजारो